हे बघा क्लिअर.
नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी अमोल बाचोटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नांदेड शहरातील तडो तरोडा बुद्रुक येथील पहिले नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमातून साजरा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, त्यांचे मित्रपरिवार मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करते वेळेस दिसत आहेत आपल्याला. तरोडा बुद्रुकचे पहिले नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांचा वाढदिवस खूप उत्साहामध्ये त्यांचा मित्रपरिवार साजरा करत आहेत. मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून बाळासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते त्यांचे या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करते वेळेस दिसत आहेत. बाळासाहेब देशमुख यांना उदंड आयुष्याच्या उदंड शुभेच्छा, शुभेच्छांचा वर्षाव करते वेळेस मित्रपरिवार,
हो, घेतलं घेतलं. स सर्वजण याले.
सर्व मित्रपरिवार या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव करतायत.
हो, हे खालचं बटन नाही ना का? हे खालच्या बटनावर का की क्लिक केलं, फोटो येतो.
विविध क्षेत्रातील मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
व्हिडिओला व्हिडिओ चालू. जेवढं म्हणलं तेवढं.
पहिले नगरसेवक म्हणून त्यांनी तरोडा बुद्रुक येथून नग.
फळं वाटप, अ, वृक्ष वाटप करण्यात लावण्यात आले. हो सर.
आज नांदेड महापालिकेचे आणि तरोडा नगर नगरीचे प्रथम नगरसेवक श्री बाळासाहेब देशमुख तरोडेकर यांचा वाढदिवस आम्ही सर्व मित्र कंपनीने या या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. यांचा वाढदिवस साजरा करताना बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला सांगून गेलेलं आहे शिवसैनिकांना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या धर्तीवरती आम्ही आज या ठिकाणी बाळासाहेब देशमुख यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सर्व प्रशासकीय अधिकारी, आमदार, खासदार या ठिकाणी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदा बोंढारकर, तसेच या जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन बाळासाहेबांना पाठीवर थाप दिली आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही आज दिवसभर दिवसभर त्यांचा विविध काम सामाजिक कामामध्ये वाढदिवस साजरा.